लाल बहादूर शास्त्री, घर एकीकडं, मध्ये गंगा नदी आणि पलीकडं शाळा. रोज काठावर जाऊन उभा राहायचे, नौकेत बसायचे आणि मग शाळेपर्यंत पोहोचायचे. पण परिस्थिती हलाखीची, गरिबीची, खिशात पैसे नसायचे. एके दिवशी शाळेत जाण्यासाठी गंगेच्या काठावर आले, बराच वेळ उभा राहिले. नाविकांना विचारलं, लाल बहादूर येतोयस ना? लाल बहादूर म्हटले, नाही, जा तुम्ही. का रे? पैसे नाहीयेत माझ्याकडं. अरे मग उद्या दे. पण उद्या तरी कुठून येतील? अरे मग आल्यावर दे. नको. आई सांगते, आपलं ओझं दुसऱ्याच्या डोक्यावर नको, तुम्ही जा, मी येईन. नाव निघून जायची. लाल बहादूर शास्त्री अंगावरचे कपडे काढायचे, त्या कपड्यात स्वतःचे वह्या पुस्तकं गुंडाळायचे, त्याचा मुंडा असं डोक्याला बांधायचे आणि सरळ गंगेत उडी घ्यायचे, झपाझप पोहत पलीकडच्या काठावर पोहोचायचे, परत काठावर कपडे घालायचे, वह्या पुस्तकं हातात आणि मग शाळेत जाऊन बसायचे. परिस्थितीशी लढणारे ते लाल बहादूर शास्त्री या देशाचे पंतप्रधान झाले. संघर्ष तुम्हाला घडवतो. रामेश्वरमला पेपर वाटायचं काम करणारे एपीजे अब्दुल कलाम या देशाचे राष्ट्रपती झाले. तुम्ही कसे आहात, गरीब की श्रीमंत, याच्यावर तुमचं यश ठरत नाही, हे पहिलं लक्षात असू द्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. आम्ही दहावीत असताना टीव्हीवर रामायण मालिका लागायची. ते पहिलं गाणं सुरू झालं की रस्त्यावरची सगळी माणसं पटापटापटा टीव्ही पुढे जाऊन बसायची. ते अत्यंत लोकप्रिय शीर्षक गीत संगीतबद्ध कुणी केलं होतं माहिती आहे? रवींद्र जैन. दोन्ही डोळ्यांनी आंधळे होते. बितोवेन नावाचा जागतिक कीर्तीचा संगीतकार, ज्याचं संगीत आजही जगाला वेड करतं, तो बितोवेन दोन्ही कानांनी बहिरा होता. त्याला काहीही ऐकू येत नव्हतं, काहीच. ज्याला स्वतःला ऐकू येत नाही तो बितोवेन इतरांचे कान तृप्त करणारा संगीतकार झाला. काय विलक्षण असेल. एक खेळाडू, तरुण मुलगी रेल्वेनं निघालीये, अचानक काही गुंडांची तिच्यावर नजर पडते. तिच्या गळ्यातल्या सोन्याच्या चैनकडं त्यांचं लक्ष जातं. ती हिसकावण्यासाठी ते धडपड करतात. ती तरुण मुलगी खेळाडू त्या गुंडांचा प्रतिकार करते. चिडलेले गुंड तिला सरळ रेल्वेतनं ढकलतात. ती समोरच्या रुळावर पडते. भरधाव वेगानं दुसरी रेल्वे येते, तिच्या पायावरनं सरकन जाते. तिचा पाय काढावा लागतो. खेळाडू असलेली तरुणी आता मैदानावर उतरू शकणार नसते, पण ती हरली नाही. पाय असलेली माणसं जे करू शकत नाहीत ते मी पाय नसताना करेन असा निश्चय तिनं केला. आणि एका पायाच्या बळावर तिनं अशक्य कोटीतलं कार्य केलं. तिनं एव्हरेस्ट सर केला. एका पायावर एव्हरेस्ट सर करणारी ती अरुणिमा सिन्हा सांगते, तुमच्याकडं काय आहे किंवा काय नाही हे महत्वाचं नाही, तुम्हाला काय वाटतं ते महत्वाचं आहे. तुम्ही ते करू शकता, करू शकता. एरिक वेहनमेयर दोन्ही डोळ्यांनी आंधळा आहे, त्याला दिसतच नाही. जगातला पहिला अंध व्यक्ती आहे ज्यांनी एव्हरेस्ट सर केला. पत्रकारांनी त्याला विचारलं, अहो तुम्ही आंधळे आहे, तुम्हाला दिसत नाही, मग तुम्ही एव्हरेस्ट कसं काय सर केला? एरिक वेहनमेयर म्हटला, म्हणूनच केला, आंधळा आहे म्हणूनच केला. म्हणले म्हणजे नाही, मला अडचणी दिसल्याच नाहीत ना. माणसाचं लक्ष ज्यावेळी अडचणींकडे असतं त्यावेळी तो अडचणीतच अडकून पडतो. मला दिसत नाही त्यामुळे मला अडचणीच दिसल्या नाहीत, मला फक्त माझं ध्येय दिसत होतं म्हणून मी पोहोचलो. अशक्य काही नाही या जगात, काहीही अशक्य नाही. आंधळी असणारी माणसं विक्रम करतात, पाय नसलेली माणसं एव्हरेस्ट चढतात. आपल्याला कठीण काय आहे? धडधाकट आहोत आपण, अडचण काय आहे? काहीही करू शकतो, काहीही. विश्वास हवा आपल्यावर. येस I can, मी करेन, करेनच. सगळ्यात महत्वाचा भाग आहे तो हा, सगळ्यात महत्वाचा. I can, मी करेन. शाळेचा निकाल लागला, अनेक विद्यार्थी सरांकडे गेला, सर दुसरा नंबर कुणाचा आलाय? सर म्हटले, अरे पहिला नंबर कुणाचा आलाय असं विचारायचं असतं, तू दुसरा नंबर कुणाचा आलाय असं कसा विचारतो? तसा तो मुलगा म्हटला, सर पहिला नंबर माझाच येणार ते मला माहिती आहे, दुसरा कुणाचा आला ते सांगा. याला आत्मविश्वास म्हणतात. त्या मुलाचं नाव होतं विनायक दामोदर सावरकर. आत्मविश्वास, पहिला मीच आहे, दुसरा कोण आहे ते सांगा. हा आत्म मी करेन, करेन, I can. आत्मविश्वासातून ॲटिट्यूड जन्माला येतो, दृष्टिकोन. हा आत्मविश्वास हवा, सगळ्यात महत्वाचा. एकदा निश्चय झाला, अशक्य काही नाही हे कळालं की मग आपण काहीही करू शकतो. फक्त एक जे ठरलंय तेच करा, पर्याय ठेवू नका, अजिबात ठेवायचे नाही, अजिबात नाही. आमची हल्लीची अडचण काय झाली माहिती आहे? मी परवा एका मुलाला सहज विचारलं, काय रे शंभर मीटर पळशील का? तो पाच मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. अरे म्हटलं शंभर मीटर पळशील का? मग त्याने हळूच विचारलं, शंभर मीटर म्हणजे किती? मला लक्षात आलं. मी म्हटलं, अरे तू काय खेळबीळ खेळतोस का नाही? म्हटलं सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. म्हटलं मग एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हणला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो.
म्हटलं मग बरोबर आहे, तुला शंभर मीटर कळणारच नाही. मग त्याला सांगितलं इथून तिथपर्यंतचे अंतर आहे, त्याला शंभर मीटर म्हणायचं, पळशील का? म्हटला करतो प्रयत्न. आता तुला काय पाच किलोमीटर सांगतोय का पळायला? शंभर मीटर? तो म्हणला करतो ना प्रयत्न. मग त्याला मी विचारलं, बरं मला सांग, हे शंभर मीटर अंतर पार करायला तुला किती वेळ लागेल? तो पाच मिनिटं अंतरच बघत बसला. अरे म्हणलं सांग ना. मग हळूच मला पाच मिनिटं तरी लागतील. शंभर मीटरला पाच मिनिटं? अरे ऑलिम्पिक मध्ये हुसेन बोल्टचं रेकॉर्ड नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव सेकंदाचा आहे. हुसेन बोल्ट दहा सेकंदात शंभर मीटर पळतो. तू पंधरा सेकंद म्हण, वीस सेकंद म्हण, पंचवीस सेकंद म्हण, का पाच मिनिटं? माझं मला माहिती आहे ना. सांगितलं ना पाच मिनिटं लागतील. मला सुचायचंच बंद झालं. तेवढ्यात त्याचा मित्र धावत आला, ए पळ, कुत्रा पिसाळलाय. एवढ्या भयान वेगात पळत सुटला. सात सेकंदात शंभर मीटर. मी त्याला म्हटलं, तू तर हुसेन बोल्टचं रेकॉर्ड मोडलंस, त्याला दहा सेकंद लागतात, तू सातच सेकंदात पळलास. म्हटला मग कुत्रा मागं लागला होता. म्हणजे सात सेकंदात शंभर मीटर पळायची क्षमता तुमच्यात आहे. बाहेर कधी आली? संकट आलं तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत? संकटांचं स्वागत करायला हवं. संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. संकट, अडचणी, अडथळे यायलाच हव्यात, कारण त्याच तुम्हाला घडवतात. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. या जगात असा कुणी नाही ज्याला संघर्षाशिवाय काही मिळालंय. कुणी कुणी नाही. संधी नशिबाने मिळते, पण यश नशिबाने मिळत नाही, अजिबात नाही. तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला असे आई वडील लाभलेत की जे तुम्हाला शिकवू इच्छितात, जे तुम्हाला काही बनवू इच्छितात. पण संधी नशिबाने मिळेल, यश नाही. त्यासाठी तुम्हाला संघर्षच करावा लागेल, त्यासाठी तुम्हाला कष्ट करावेच लागतील. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात. फिलिपाईन्स देशामध्ये रिहा बुलोज नावाची एक अकरा वर्षाची मुलगी एके दिवशी शाळेतून घरी आली. आल्या आल्या वडिलांना म्हणाली, बाबा शाळेच्या धावण्याच्या स्पर्धेत माझा पहिला क्रमांक आला. वडिलांना प्रचंड आनंद झाला. अभिनंदन बेटा, खूप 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 अभिनंदन, खूप छान. तशी वडिलांच्या कुशीतनं बाजूला होत ती चिमुरडी रिहा म्हणाली, पण बाबा आता माझा शाळेत पहिला नंबर आलाय ना, माझी राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे, पुढच्या महिन्यात स्पर्धा आहे बाबा. वडिलांना आणखी आनंद झाला, खूप छान, कॉंग्रॅच्युलेशन बेटा, अभिनंदन, राष्ट्रीय स्पर्धेत धावणार मुलगी माझी. पण त्याच वेळी ती चिमुरडी म्हणाली, पण बाबा आता मी राष्ट्रीय स्पर्धेत पळणार ना, मग मला स्पोर्ट्सचे शूज लागतील, बाबा घ्याल ना धावण्याचे बूट? वडील म्हटले घेऊया.
या महिन्याचा पगार आला ना की तुला स्पोर्ट्सचे शूज जरूर घेऊया. ती चिमुरडी आनंदानं उड्या मारत मारत सरावाला निघून गेली. दिवस दिवस गेले. आता राष्ट्रीय स्पर्धा चार दिवसावर आली. त्या दिवशी ही रि-, रिहा वडिलांकडे गेली. बाबा, स्पर्धा चार दिवसावर आली आहे, तुम्ही स्पोर्ट्सचे शूज घेतो म्हणालात, घ्या ना बाबा, दोन दिवस तरी मला शूज घालून सराव करायला नको का? घ्या ना बाबा, कधी घेणार? पोरीचे बोल ऐकले आणि वडिलांच्या डोळ्यातनं खळ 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 अश्रू खळायला लागले. आलेला हुंदका दाबत म्हणाले, बेटा घ्यायचे होते ग शूज तुला, पण या महिन्याचा पगारच नाही हातात आला, पैसे नाहीयेत बेटा माझ्याकडे, मला माफ कर, मी नाही घेऊ शकत, मी नाही घेऊ शकत बूट तुला. आपल्या वडिलांच्या डोळ्यातले अश्रू त्या चिमुरडीनं बघितले आणि स्वतःच्या अश्रू लपवत सरदिशी तिथून निघून गेली. मला शूज नाहीत, मी आता पळणारच नाही, मला बूट नाहीत ना, मी धावणारच नाही, असा नकारात्मक विचार तिनं केला नाही. मी पळेन, मी धावेन आणि मी जिंकेनही या ध्येयानं ती स्पर्धेत उतरली. सगळे स्पर्धेतले स्पर्धक स्पोर्ट्सचे कपडे घातलेले, स्पोर्ट्सचे शूज घातलेले आणि त्यांच्या रांगेत उभा आहे ही अनवाणी पायाची अकरा वर्षाची चिमुरडी रिहा. आता काही क्षणात स्पर्धेला सुरुवात होईल. सगळे स्पर्धक एका रांगेत उभा राहिले. प्रत्येकाच्या पायात स्पोर्ट्सचे शूज. या रिहाचं लक्ष सगळ्यांच्या पायाकडे गेलं आणि नंतर स्वतःच्या पायाकडे. स्वतःचे अनवाणी पाय पाहून तिला काय वाटलं कुणास ठाऊक. ती सरकन बाजूला झाली आणि जखमेवर बांधायच्या पट्ट्या तिनं स्वतःच्या पायावर बुटासारख्या बांधल्या आणि त्याच्यावर लिहिलं एन I K E, Nike. जणू नायकेचे शूज घालून ती उभा आहे. आणि बघता बघता स्पर्धेला सुरुवात झाली. स्पर्धक पळायला लागले. ही अनवाणी पायाची रिहा धावू लागली. पाय ठेचकाळत होते, रक्ताळत होते, वेदना होत होत्या, पण तिला फक्त ध्येय दिसत होतं, जिंकायचंय, जिंकायचंय, फक्त जिंकायचंय. बेभान पळत राहिली. चारशे मीटर, आठशे मीटर, दीड हजार मीटर या तिन्ही धावण्याच्या स्पर्धेत ती अकरा वर्षाची चिमुरडी पहिली आली. तिनं तीन सुवर्ण पदक कमावली. ती चिमुरडी रिहा सांगते, परफॉर्मन्स बुटात नसतो, परफॉर्मन्स डोक्यात असतो. तुमच्या पायाला वेग बुटामुळे येत नाही, तुमच्या पायाला वेग तुमच्या उरातल्या जिद्दीमुळे येतो. मला जिंकायचं आहे ही विलक्षण जिद्द तुम्हाला जिंकूनच देते. या रिहाचा पराक्रम नायके कंपनीला कळाला आणि या नायके कंपनीनं जाहीर केलं, इथून पुढं या रिहाचा सगळा खर्च आमची कंपनी करेल. तुम्ही सुरुवात करा, सगळी सृष्टी तुमच्या पाठीशी उभा असते.